ही बघा माझ्या मेहनतीचं फळ. हा माझा शेवगा आणि ही माझी गवार. माझं मन इथंच रमतं. आठवड्यातून एक दिवस मी ह्याच्यातच घालवतो.
भावांनो बघा संजय लोंढेची गवार कशी क्वालिटी क्वांटिटी हाय का नाही जबरदस्त. भावचा विषयच हार्ड आहे हो. मित्रांनो रान भिजवण्यासाठी बघा कशी धडपड चालली पाईप जोडायची. आता थोड्याच वेळात बघा मोबाईलवर मिस कॉल दिला की पाणी चालू. म्हणजे टेक्नॉलॉजी किती पुढे गेली बघा आता पहिल्यापेक्षा. इंजिन ही सिस्टीम थोडक्यात बंदच झाली बघा आता. आता डायरेक्ट सोलर प्लॅन्टचं नियोजन चाललंय. भावाने रानात सोलर प्लॅन्ट बसवलाय. नियोजन कसं जंटमध्ये आहे बघा. तो का आता चालूच झालं. झालं का चालू? हो का इकडं बघा, हे भावाची शेती आहे. हो का हे गवार कुठे गेली? हो का, हो का कसे गवारी आले ते बघा झाडाला. एक नंबर अशी झाड आहे ती गवारीची. आणि ही दिसते ती का मोठी झाड लांबडी शेवग्याची झाड आहे ती बघा. एक नंबर अशी झाडं आले ती मित्रांनो. आता शेंगा काय तुम्ही म्हणसाल शेंगा दिसणार, गणपतीचा सीझन चालू होता त्याच्यामुळे शेंगा तोडल्यात बघा. इकडे बघा, हो का हे खाली इकडं पण शेवगाच लावलाय बघा. एक नंबर असं नियोजन आहे. ज्यांच्या रानाचा व्हिडिओ बनवतोय त्यांच्या संगच बोलू थेट. बघा कशी धडपड चालली हो का. मागाशी पाईपी बीपी जोडल्या हो का. आता पाणी आलंय. अध्यक्ष हात धुतले. काँग्रेस उपटताय काय?
हे गवत काढलं म्हणजे आपल्याला रानात फिरताना चिकाटीची भीती जरा कमी होती आणि ह्याच्यामुळे आपल्या गवारीला थोडासा मार बसत नाही. गवारीला चांगलं असतं जरासं काँग्रेस काढून टाकलेलं साईडला.
रान चांगलं असले काम कराय माझी वाटते ना.
रान चांगलं असलं म्हणजे कसं असतं, शेतकरी खुश झाला पाहिजे, पाणी चांगलं व्यवस्थित आलं पाहिजे. हे बघा माझा सौर पॅनल.
एक नंबर असं नियोजन आहे. किती दिवस झालं सौर पॅनल बसवलेलं?
सौर पॅनल बसवलेलं मला एक वर्ष पूर्ण झालं बघा, आणि मी सौर पॅनल बद्दल पूर्ण समाधानी आहे.
आता काय भिजवाय आलता काय रानात?
हा, मला आज कामाला सुट्टी असते. आठवड्यातून एक दिवस मी माझ्या रानात येतो. माझ्या रानात आता गवार केली बघा 10 गुंठ.
हा.
पण या पावसामुळे मला 2-3 आठवडे येताच आलं नाही, त्याने चांगली साथ दिली. पण हे 8 दिवस झालं मला पाणीच नाही पावसाचं मिळालं, त्यामुळे मला स्वतःला येऊन हे गवार भिजवावं लागली.
रानात सौर पॅनल बसवलेलं किती दिवस झालं?
रानात पॅनल बसवलेलं बघा वर्ष होत आलं आतापर्यंत.
एक वर्ष पूर्ण झालं.
बर, त्याच्या आधी कशाने भिजवत होता काय?
पहिलं माझ्याकडे राखेल पेट्रोल डिझेलवर इंजन होतं, छोटंसं होतं, एक ते 12-13 किलोचं.
हा.
पहिल्यांदा त्याला पेट्रोलनं गुटकी द्यावी लागायची आणि नंतर मग रॉकेलवर चालू करायचं.
हा.
पण ते 100 रुपये 150 रुपये लिटर रॉकेल आणि परवडत नाही हो शेती करायला.
सरासरी ही रान भिजवायसाठी किती रुपये जायचं त्याच्या भिजवायला?
माझं एकदा रान भिजवायसाठी मला राखेलच्या ह्याच्यावरती 400 रुपयाचं राखेल जायचं बघा, 10 गुंठे भिजवायला.
असं किती वेळा भिजवायला लागायचं?
असं महिन्यातनं नाही पण आठवड्यातनं एकदा कंप्लीट भिजवावंच लागतं बघा ह्याला. दर आठवड्याला 400 रुपये मला खर्च यायचा.
हा.
त्यात पण रॉकेलचं इंजन बंद पडायचं, चालू व्हायचं, बंद पडायचं, परत त्याला फिटरकडे न्यायचं, परत तिथं 1500 घालवायचं. त्यामुळे मी त्या इंजनाला पूर्ण कंटाळून गेलो होतो बघा. मी असं विचार केला होता की मला आता शेती सोडूनच द्यावी लागेल, कारण त्यात काही जायचीच नव्हतं. सगळा पैसा खर्च माझा इंजिनावरतीच होत होता.
बरोबर आहे. आता गेल्या वर्षी काय लावलं होतं रानात?
मागच्या वर्षी मी शेवगा लावला होता बघा.
हा.
त्यात ह्यावेळेस प्रथमच मी आंतरपीक म्हणून अशी गवार केलेली आहे.
गवार की गवार पण खरंच खूप छान आले बरं का.
हा हा
जिकडं बघल तिकडं नुसती गवारच गवार दिसते.
हा, मी पहिल्यांदाच शेवग्याच्या पिकामध्ये अशी आंतरपीक म्हणून गवार केलेली आहे आणि बघूया आता त्याचा काय फायदा होतोय का नाही ते.
मला तर अशी कशी काय म्हणजे कल्पना आली की गवार लावावी म्हणून?
नाही, मी गवार पहिल्यापासूनच लावत होतो बरं का खरं तर, पण ह्या शेवग्यामुळे मला गवार लावता येत नव्हती, कारण माझं आठवड्याला 400 रुपये नुसतं डिझेललाच जात होतं, म्हणून मी शेती तूर्त सोडून दिली होती.
हा.
पण मला ह्या सौर पॅनलच्या रूपानं पुन्हा एकदा जीवन जगण्याची संधी मिळाली का असं वाटतंय आणि म्हणून मी त्यात आंतरपीक घेण्याचा प्रयत्न केला. कासाठी की एका पिकावर न अवलंबून राहता शेतकऱ्यानं दुसरं पण पीक घ्यावं, बहुपीक घेऊन थोडाफार काय फायदा होतोय का ते पाहावं.
आता समजा हे टोटल क्षेत्र किती आहे तुमचं?
हे बघा, माझं एकंदरीत क्षेत्र आहे 10 गुंठे.
10 गुंठ.
हा
बर, 10 गुंठ क्षेत्रात म्हणजे तुम्ही एकटंच मेहनत करता का?
हा, मी एकटाच मेहनत करतो. माझ्या भावाची शेती आहे पण ते तिकडे बघत नाहीत. मला फक्त वेळ मिळतो म्हणून मी आपल्या आठवड्यातून एक दिवस येऊन माझ्या मातीत, म्हणजे माझी आईच आहे एक प्रकारे, मी इथं येऊन एक दिवस पूर्ण विरंगुळा करून घाललो जातो.
हा. हो, बरोबर आहे.
भले मला ह्याच्यातून 2 रुपये मिळो अगर नाही मिळो, पण समाधान मात्र मला 100% मिळतं.
बरं, आता समजा ही शेती हा विषय बाजूला ठेवून दुसरा काय व्यवसाय करता?
मी हे लाकडं कापायचं काम करतो.
हा.
हा, लाकडं कापायचं काम करत करत मला असं पण वाटतं की आपण लाकडं कापायचं काम करतोय पण झाडं लावतो का?
बरोबर आहे.
हा, पण आता झाडं लावायला आपल्याला एवढी जमीन नाही. झाडं लावली तर आपल्याला ह्या 10 गुंठ्यातून काहीच क्षेत्र घेता येणार नाही, म्हणून मी त्याच्याऐवजी शेवग्याची रोपं लावली.
बरोबर आहे.
हा.
मित्रांनो बघा, आदर्श शेतकरी व्यक्तिमत्व हे.
हा.
लाकडं कापत्यात परंतु स्वतःच्या रानात सुद्धा ह्यांनी झाडं लावली ती. म्हणजे जरी लाकडं कापली तरी सुद्धा ह्याच्यातनं ऑक्सिजन तयार होणार.
हा. हा,
बरोबर आहे की. आणि कामाची सुट्टी आठवड्यात एकदाच असते का?
हा, दर मला दर रविवारी सुट्टी असते. मी सकाळी चहा पिवलो की डायरेक्ट कामावरनं घरी डायरेक्ट आपल्या रानात येतो आणि बसतो इथं बघा.
हा.
आणि मग
दिवसभर म्हणजे थोडक्यात व्यापच माग.
मी माझा पूर्ण दिवस ह्या रानातच घालवतो. मी बाहेर कुठेही फिरायला जात नाही. मला कोणताही छंद नाही, काय नाही, काय नाही. फक्त मला मातीशीच जुळलेली नाती ह्याचाच छंद आहे.
बघा मित्रांनो, एका शेतकऱ्याची व्यथा आणि शेतकऱ्याचा संघर्ष कसा असतो ते तुम्हाला या व्हिडिओतून नक्की कळेल. साधारण किती वर्षापासून शेती करता काय?
मी 3 वर्ष झाले शेती करतोय बघा.
हा.
2 वर्ष पूर्ण माझी अशीच शेती वायाला गेली. अशासाठी गेली की मला डिझेल पेट्रोलच पैसे पुरवत नव्हते.
हा. हा.
पण तरी मी जिद्द सोडली नाही आणि मला बाबासाहेबांच्या रूपानं एक ताकद मिळाली आणि त्या ताकदीचं नाव आहे सौर पॅनल.
सौर पॅनल ना?
हा, मग त्या सौर पॅनल म्हणजे सरकारी अनुदानातून मिळालेलं आहे मला आणि आता मी पूर्ण समाधानी आहे बघा.
तरी वाईज सांगू शकाल का की सौर पॅनलचा उपभोग कोणाकोणाला घेता येईल काय?
आता ते तसं काही सांगता येत नाही, पण अशी सरकारची योजना आहे की सगळ्यांना सौर पॅनल मागेल त्याला सौर पॅनल मिळतो. जो प्रयत्न करतो त्याला यश मिळतच.
हा. बरोबर आहे बरं का.
हा
खरं तर बघा, ज्यांना सौर पॅनलचे म्हणजे इच्छा आहे की आपल्या रानात बसावा, त्यांनी ह्यांच्यासारखी धडपड करा आणि संधीचं सोनं करून घ्या.
हा, जो प्रयत्न करतो त्याला यश मिळतच आणि मिळालंच पाहिजे.
काय म्हणायचं आहे? बरोबर आहे की.
हा,
आता ही लावलेली गवार किती दिवसांनी तोडणार काय बरं?
आता माझी ही गवार बघा उद्यापासून तोडायला सुरुवात होईल. मी आज भिजवणार आहे आणि ह्याला एक औषधाचा डोस मारणार आहे.
हा.
ह्याला असं बुरशी लागलेली आहे बघा.
हा.
तर याच्यावर बुरशीचा एक डोस मारणार आणि 100% नॅचरल ह्याच्यावरती फक्त शेणखताचा वापर केलेला आहे, सेंद्रिय खत, बाकी कोणत्याही प्रकारचं औषध मारलेलं नाही. हा,
आठवड्यात साधारण किती वेळा गवार तोडता काय?
नाही, आठवड्यातून नाही, मी 2 दिवसातून एकदा गवार तोडतो बघा. आता ही माझी उद्यापासून पहिलीच तोडायची सुरुवात होईल.
हा.
असं आहे.
मित्रांनो, चला तर मग बघूया भावाचा शेवगा आणि गवार कशी येते.
मित्रांनो, ही बघा माझ्या मेहनतीचं फळ. हा माझा शेवगा आणि ही माझी गवार. माझं मन हिथंच रमतं. आठवड्यातून एक दिवस मी ह्याच्यातच घालवतो.
भावांनो बघा, संजय लोंढेची गवार कशी क्वालिटी क्वांटिटी हाय का ना जबरदस्त. भावचा विषयच हार्ड आहे हो.